काल रात्री 10:30च्या सुमारास श्रीगोंदा पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 673 2025 या वर्षातला भारतीय न्यायसंहितेचं कलम 316(2), 318(2), 318(4), 3(5) आणि महाराष्ट्र ठेवीदार हक्क संरक्षण किंवा हितसंबंधाच्या अनुषंगाने जो कायदा आहे त्याचे कलम 3 यानुसार फसवणूक या हेडखाली गुन्हा दाखल झालेला आहे. यातली माहिती अशी आहे, सिक्स पे आणि तत्सम वेगवेगळे पोर्टल्स तयार करून त्यामध्ये नागरिकांना आव्हान केलं गेलं, दिशाभूल केली गेली. आम्ही 6 ते 8% रिटर्न्स देऊ, 10% रिटर्न्स देऊ आणि असं म्हणून बराचसा लाखो करोडो रुपये पैसे जमा केले या पोर्टल्सच्या माध्यमातून. काही काळ सुरुवातीला काही ठराविक लोकांना ते परतावे दिले गेलेत, पण आज मितीला परिस्थिती अशी आहे की मागील काही महिन्यांपासून कुणालाही काहीही त्याचे रिटर्न्स मिळालेले नाही आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये बराचसा संभ्रम होता. असं असताना एक फिर्यादी आहेत नितीन गांगर्डे, हे मागील 15 दिवसापूर्वी आम्हाला भेटले की सर, मला या संदर्भात तक्रार द्यायची आहे म्हणून. त्यावेळी त्यांना त्यांचे डिटेल्स जे आहेत, जे त्यांचे व्यवहार झालेले आहेत, त्यांनी किती पैसे दिले, त्यांना किती रिटर्न्स मिळाले, त्यांना काय आमिष दिले गेले होते किंवा काय त्यांना सांगितलं गेलं होतं, त्या संदर्भाची माहिती घेऊन सर्व संबंधित कागदपत्र घेऊन काल ते आमच्याकडे आले होते. त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 12 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल आहे आणि तो जो गुन्हा दाखल आहे, फिर्यादी आणि त्यांचे एक दोन साक्षीदार यातले असे मिळून 73,50,000ची फसवणूक केली गेलेली आहे. यातील जे आरोपी आहे त्यांचे वेअरअबाउट्स चेक केले असता ते जवळपास असण्याची शक्यता फार कमी आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये सध्या मी करत आहे. पुढील दिशा माननीय वरिष्ठांच्या सूचना देतील त्याच्यानुसार ठरवलं जाईल. याच्या ज्या काय बॅकवर्ड फॉरवर्ड लिंकेजेस आहेत तर त्या सगळ्या शोधून काढल्या जातील.